maharashtra चा महासंग्राममध्ये आज आपण आहोत मेहकर विधानसभा मतदारसंघात आणि महाविकास आघाडीचे उमेदवार Siddharth Kharat आपल्यासोबत आहेत. हो, काय सांगाल, कसा प्रचार सुरू आहे आणि कसा जनतेतून प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
जय maharashtra. आता आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून प्रचार रॅलीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. उद्यापर्यंत माझ्या सगळ्या गावामध्ये रॅली माझी पूर्ण होईल आणि या दरम्यान जे काही आमचे 10 सर्कल आहेत, 10ची 10 सर्कल झालेले आहेत. थोडेफार काही 4-2 गावं सुटले तर ते सुद्धा आम्ही वेगळ्या पद्धतीनं काही माझे प्रतिनिधी पाठवून ते पूर्ण करणार आहे. गावागावामध्ये अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. सगळे समाज घटक, मी जबाबदारीनं बोलतोय की सगळ्या समाजाचे घटक जे ज्याला आपण मराठा समाज, माळी समाज, वंजारी समाज, बंजारा समाज, अल्पसंख्याक समाज, मागासवर्गीय असलेला अनुसूचित जातीमधले सगळे समाज घटक आणि मायक्रो मायनॉरिटीचे जे समाज आहेत ते सगळे समाज एकजुटीनं एकवटून या रॅलीमध्ये सामील झालेले दिसत आहेत. त्यामुळं अतिशय उत्साहवर्धक वातावरण आहे. लोकांनी ज्या काही प्रचार रॅल्या म्हणून काढलेल्या आहेत त्या विजयाच्या रॅल्या आहेत अशा स्वरूपाच्या त्या रॅलीज आहेत. त्यामुळं अतिशय आमच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या महाविकास आघाडीच्या घटक नेत्यांचा आत्मविश्वास खूपच बळावलेला आहे. आणि यावेळी ही जी सीट आहे, ही जी मतदारसंघामधली निवडणूक आहे ती जवळजवळ एकतर्फी होण्याचे संकेत आम्हाला मिळत आहेत.
नेमकंच काही दिवसांअगोदर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा झाला आणि त्यांनी सभा घेतली. इथल्या आमदारांचं त्यांनी कौतुक केलं आणि चांगलं काम त्यांनी केलं असल्याचं ते बोललेले आहेत. कसं आहे?
एकतर माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची लोणारला जी सभा झाली ती अतिशय यशस्वी झालेली सभा आहे. म्हणजे महाकाय स्वरूपाची ती रॅली होती, त्याला विशाल स्वरूप असं म्हणतो, अशी ती सभा झालेली आहे लोणारला. मेहकरमध्ये सभा झाली तर आम्ही समजू शकतो, पण लोणारला ऐतिहासिक स्वरूपाची जी रॅली झाली त्याची धडकी यांच्या छातीमध्ये भरली आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून जी त्यांनी मेहकरची जी सभा घेतली ती एकतर्फ सभा फ्लॉप झाली, त्याला गर्दी जमली नाही. त्यामुळं ती अर्धा जर तो त्यांचा जो काही ग्राउंड होतं ते पूर्ण खाली होतं. दुसरं, त्यांचं भाषण सुरू असताना सगळे लोकसुद्धा त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला माहिती आहे कोणत्या अवस्थेमध्ये कसं कसं बोलतात आणि ते एकदा बोलायला लागले की मग ते काहीही बरळत सुटतात आणि त्यामुळं त्यांच्या बोलण्यावर कंट्रोल राहत नाही. मग ते नेहमीची त्यांची कॅसेट सुरू करतात की आम्ही असा विकास केला, आम्ही मतदार आमचा सगळ्यात प्रमुख घटक आहे, आम्ही शेतकऱ्यासाठी, मी शेतकऱ्याचा वगैरे असं ते नेहमीप्रमाणे त्यांचे बोलण्याची पद्धत आहे. आणि तीच कॅसेट त्यांनी वाजवली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे जे आमदार आहेत यांना विकासाचा महामेरू असं काहीतरी मी म्हटल्याचं मी ऐकलंय. आता पण मी जे काही फिरतो आहे आणि लोक जे मला बोलतायत, लोकांच्याकडनं प्रतिक्रिया ज्या येत आहेत, यांचं नाव जरी काढलं तर लोक अक्षरशः संताप व्यक्त करतायत. मग माननीय मुख्यमंत्री महोदयांना हा विकास पुरुष कुठं दिसला? मुख्यमंत्री महोदयांनी जर एखाद्या गावामध्ये गेले असते आणि गाव जर पाहिलं असतं तर त्यांचा हा आमदार, हा जो खोके घेऊन जो आमदार बोका झालेला आमदार आहे, त्यांनी नेमका विकास कसा केलेला आहे मुख्यमंत्री महोदयांना दिसला असतं. आणि म्हणून बोलण्यासाठी काही बोला पण रेटूत बोला अशा प्रकारचं ते माननीय मुख्यमंत्री महोदयांचं वक्तव्य आहे. हे कुणी काहीही बोललं, यांनी कोणतंही नॅरेटिव्ह या ठिकाणी सेट करण्याचा प्रयत्न केला तरी या ठिकाणची जी जनता आहे आता, या जनतेला यांचं जे ओरिजिनल स्वरूप आहे ते माहीत झालं असल्यामुळं यांच्यावर कोणाचा विश्वास राहिलेला नाही. आणि यावेळेस मला तर ही सुनामी दिसते, ही या सुनामीमध्ये हे किती मतानं पडतील बस इतकंच आता मोजायचं काम आहे. आणि आमची जी सीट आहे महाविकास आघाडीची, किती मतानी, किती विक्रमी मतानं निवडून येते, बस इतकंच बघायचं आहे. या
एक प्रश्न शेवटचा असा आहे की विरोधक म्हणताय की मराठा समाज हा त्यांच्या बाजूला आहे, काय?
हे तर अतिशय चुकीचं बोलतायत. मराठा समाज वगैरे असं काही नाही, परंतु तरी सुद्धा ही गोष्ट खरी आहे की मराठा समाज हा समस्त समाजाचा एक प्रकारचा नेतृत्व करणारा लीडर असलेला समाज आहे. आणि बहुधा मराठा समाज जी भूमिका घेतो त्यावरती त्या मतदारसंघातले बाकीचे जे समाज घटक असतात छोटे, ते त्यांचा निर्णय घेत असतात. मागील काळामध्ये काय घडलंय तुम्हाला माहिती आहे, परंतु या 2.5 वर्षामध्ये माननीय उद्धव साहेब आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये जी यांनी घरफोडी केली आणि जे काही कुटुंब यांनी उद्ध्वस्त केले आणि महाराष्ट्राची जी संस्कृती आहे तिच्यासोबत यांनी द्रोह केला, याच्यामुळे जी जनता आहे, सर्वसामान्य माणूस, यांना असं वाटतं की जनता फार म्हणजे काय बावळट आहे, त्यांना काहीच कळत नाही. असं नाही आहे, जनता यांच्यापेक्षा हुशार आहे आणि जनतेला हे कळलं की ही जी लोक आहेत ही अनैतिक आहेत, असंविधानिक आहे आणि त्यामुळं यांच्या विरोधात ही सगळी उतरलेली आहे. मराठा समाज जो हे काही म्हणत होते यांच्यासोबत आहे, तर तो संपूर्ण मराठा समाज आज त्यांच्याकडनं स्किप झालेला आहे. आणि त्यातले जे फायर्स असलेले जे काही नेते आहेत, तुम्ही नावं घ्या, जिल्हा परिषद सर्कल वाईज नेते बघा मराठा समाजाचे, ते सगळे आज महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून मला माझ्या समर्थनार्थ उभे आहेत. याचबरोबर याचबरोबर बाकीचे सुद्धा समाज घटक आहेत, इतर OBC प्रवर्गातले, अनुसूचित जाती जमातीचे, अनुसूचित जातीचे, जमातीचे, मायक्रो मायनॉरिटीजमधले, अल्पसंख्याक असलेले. तुम्ही बघा जरा थोडंसं उघडा डोळे बघा नीट काय चाललंय ते, कारण ह्या रॅलीज आहेत त्या उत्स्फूर्त होत आहेत, एक प्रकारची सुनामी या ठिकाणी आलेली आहे.
आणखीन एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत ज्यांनी मेहकरमध्ये शिवसेनेचं बीजारोपण केलं होतं आणि त्याचा वटवृक्ष झाला असे स्वर्गीय दिलीपजी रहाटे यांचे सुपुत्र आहेत आशिष रहाटेजी. एक प्रश्न आपल्याला असा आहे की बोलल्या जात आहे विरोधकांकडून की मराठा समाज हा त्यांच्या बाजूने, काय सांगा?
निश्चित मराठा समाज हा काही कोणाच्या दावणीला बांधलेला समाज त्या ठिकाणी नाही आहे, परंतु मेहकर मतदारसंघाच्या संदर्भात जर का विचार केला तर गेल्या 30 वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत हा पूर्ण मतदारसंघ त्या ठिकाणी राहिला. स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी हा मतदारसंघ प्रेरित झालेला आहे. निश्चित आमचे वडील स्वर्गीय धर्मवीर दिलीपराव रहाटे यांनी या पक्षाची या ठिकाणी स्थापना या ठिकाणी करून इथे जे काही कार्यकर्ते जमावलेली आहेत, ही कार्यकर्ते सर्व हे आज उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि उद्धव साहेबांना न्याय देण्यासाठी, त्यांच्यावर जो अन्याय झाला या अन्यायाला उत्तर देण्यासाठी त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार सिद्धार्थजी खरात साहेब यांच्या पाठीमागे भक्कमपणे त्या ठिकाणी उभे आहे. आणि निश्चित येत्या 25 तारखेला या गुलालाच्या माध्यमातून उद्धव साहेबांना न्याय त्या ठिकाणी मिळवून देतील आणि 20 तारखेला भूतो न भविष्य की जे जे <clears throat> लोक आरोप त्या ठिकाणी करत होते, आज आमच्यासारखी पिढी ही जातीपातीला त्या ठिकाणी मानणारी पिढी त्या ठिकाणी नाही आहे. आज विकासाला आणि महाराष्ट्राच्या प्रगतीला आणि भविष्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडीकडे त्या ठिकाणी आहे.
निश्चितच तर हे होते आपल्यासोबत Siddharth Kharat, जे मेहकर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि सोबतच दिलीपजी रहाटे जे आहेत त्यांचे सुपुत्र आशिष रहाटे यांनी देखील सांगितलंय की मराठा समाज हा संपूर्णपणे Siddharth Kharat महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं ते बोलले आहेत. दीपक मोरे, NavaRashtra, बुलढाणा.